पोलीस कार्यालय समोरील लॉन भंडारा येथे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा घेण्यात आली. पोलीस कार्यालय समोरील लॉन भंडारा येथे दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान पोलीस अधीक्षक भंडारा नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपअधीक्षक गृह बंडीवार यांच्या उपस्थितीत बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा घेण्यात आली. बालविवाह हे एक सामाजिक दुष्कृत्य आहे आणि कायद्याचे उल्लंघन आहे, ज्यामुळे मुलीचे शिक्षण, संरक्षण, आरोग्य आणि विकास त्यांचे स्वप्नपूर्तीमध्ये अडथळे येतात. मी बालविवाह विरुद्ध सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात, शेजारी आणि समाजात बालविवाह होणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही प्रयत्नाची तक्रार मी पंचायत आणि सरकारी अधिकारी यांना देईन. सर्व मुलांच्या शिक्षण आणि सुरक्षिततेसाठी मी माझा आवाज उठवेन आणि मी बालविवाह मुक्त भारताच्या निर्मितीला पाठिंबा देईन, अशी प्रतिज्ञा घेण्यात आली. सदर कार्यक्रमाला राखीव पोलीस निरीक्षक दुबे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा भंडारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, जीविशा भंडारा, पोलीस उपनिरीक्षक वाघमारे, BDDS पथक भंडारा, पोलीस उपनिरीक्षक दीक्षित, जीविशा भंडारा, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सिंगाडे, महिला पोलीस उपनिरीक्षक गोदमले, दोषसिद्धी कक्ष भंडारा, QRT आणि शाखेतील अंमलदार हजर होते.